नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सध्या बाजारपेठमध्ये असे छोटे छोटे बटाटे सगळीकडे मिळत आहे. मग आज याचीच आपण भाजी करून पाहूया आणि ही भाजी खायला एकदम भन्नाट अशी लागते. याचं नाव आहे dum aloo, जे की रोजच्या भाजीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने तयार होते आणि शिवाय घरात पाहुणे आले तर तेव्हा पण आपण हे करू शकतो. आणि एकदा ही भाजी खाल्लं की सगळ्यांनाच ही नक्की आवडेल, गॅरंटी माझी. याच्यासाठी मी पाऊण किलो बटाटे हे साल काढून व दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून इथं घेतली आहे. आणि आपण पाहू शकता dum aloo करताना बटाट्याचा साईज एकदम छोटा लागतो, शिवाय ह्याच्यापेक्षा लहान जरी असेल तरी पण चालतो. आता सगळ्याच बटाट्यांना फोकच्या साहाय्यानं आपल्याला इथं सगळीकडून होल मारायचे आहेत, जेणेकरून मसाला ह्या बटाट्यांमध्ये सहज मुरेल. आणि आपण इथं पाहू शकता आता सगळ्याच बटाट्यांना मी इथं होल मारून ठेवलेले आहे व आपल्याला पण अशाच पद्धतीनं बटाट्यांना होल मारून पाण्यातच बटाटे इथं ठेवायचे आहेत. आता एक टमाटा जे की मोठं मोठं मी कट केलेलं आहे, तसंच चार कांदा हे पण थोडंसं मोठंच असं कट केलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट इथं तयार करायचं आहे. आणि आपण पाहू शकता आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि टमाटा मी इथं घातलेली आहे आणि याचीच आता एकदम बारीक फाईन अशी पेस्ट मी इथं तयार केली आहे. आपल्याला पण अशी पेस्ट इथं तयार करायचं आहे. आता एका कढईमध्ये मी पाच पळी तेल घेतली आहे आणि तेल गरम झालं की हे होल मारलेले सगळेच बटाटे आपल्याला ह्या तेलामध्ये लालसर होईपर्यंत इथं तळून घ्यायचं आहे. याच्यासाठी गॅस हे मी मीडियम फ्लेमवर ठेवलेली आहे. आता बटाटा तळायचं कारण असं आहे की बटाटे तळून जर आपण भाजी केलं तर भाजी अधिकच रुचकर होते. आता सगळेच लाल झालेले बटाटे मी इथं एका बाउलमध्ये काढून ठेवते आणि आता ह्या गरम तेलामध्येच इथं दोन तमालपत्र घातली आहे आणि त्याचबरोबर हे दोन चमचे कसुरी मेथी जे की आपल्याला हाताने चोळूनच ह्या तेलामध्ये घालायचं आहे, जेणेकरून याची चव दुपटीने वाढते. आता बारीक गॅसवरच हे कसुरी मेथी पण आपल्याला किंचित लालसर असं करायचं आहे. आता थोडंसं मी याला फिरवते. आता ह्या तेलामध्ये जे कांदा आणि टमाट्याची प्युरी आपण तयार केलं होतं ते तेलामध्ये सोडून व्यवस्थित पाच मिनिटापर्यंत बारीक गॅसवरच याला फिरवत राहायचं आहे. आता कांदा आणि टमाटा पगळेपर्यंत आपल्याला इथं सुकं खोबरं जे की मी एक कप एवढं खिसून घेतलं आहे, तसंच तीळ अर्ध कप घेतलं आहे आणि ह्या दोघांची फाईन अशी पेस्ट इथं तयार केली आहे.
आता हे पेस्ट तयार होईपर्यंत आपण इथं पाहू शकता कढईमधला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं इथं पगळलेलं आहे. आणि आता ह्या तेलामध्येच मी इथं एक चमचा हळद, तीन चमचे मिरची पावडर, दोन छोटे चमचा तंदुरी मसाला, धने मसाला दोन चमचा आहे, इथं मी एकच चमचा घातलेली आहे. तसंच बारीक मीठ एक चमचा इथं घातली आहे. अद्रक लसूण पेस्ट अर्धा चमचा. आता हे सगळेच मसाले एकदम बारीक गॅसवर तेलामध्ये आपल्याला एक मिनिटापर्यंत इथं परतून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित परतणं झालं की याच्यामध्येच आपले जे बटाटे आपण तळून ठेवलं होतं ते सगळेच बटाटे ह्या कढईमध्ये इथं घालायचे आहेत. आणि आता हे बटाटे घालणं झाल्यानंतर जे आपण खोबरं आणि तिळाचं कूट इथं तयार केलं होतं ती सगळी पेस्ट आपल्याला ह्या बटाट्यांवर इथं सोडायचं आहे. आणि सगळंच मसाला आता आपल्याला तेलामध्येच हे दोन मिनटापर्यंत व्यवस्थित इथं शिजून घ्यायचं आहे. म्हणजेच इथं दोन मिनटापर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून पण घ्यायचं आहे. आता सगळीकडेच हे मसाला व्यवस्थित इथं मिक्स झालेला आहे. आणि अशातच मी इथं थोडीशी कोथिंबीर शिंपडते. कोथिंबीर घातल्यानंतर पण आपल्याला एक मिनटापर्यंत परत ह्याला व्यवस्थित असं इथं परतून घ्यायचं आहे. आणि एक मिनटापर्यंत परतणं झालं की एक ग्लास मी गरम पाणी, जे की हे मिक्सरचं भांडं धुवूनच घेतलेली आहे, तेच हे पाणी गरम करायला ठेवले आणि हे गरम पाणी आपल्याला ह्या बटाट्यांवर इथं सोडायचं आहे. आणि परत एकदा हे बटाटे सगळे एकजीव असं इथं परतून घ्यायचं आहे. आता हे बटाटे मी शिजत ठेवणार आहे आणि ते शिजवणार कशात म्हणलं तर कुकरमध्ये. कुकरमध्ये तीन ते चार परत याला असं शिट्ट्या काढायचं आहे. मग काय मंडळी, दम आलूची भाजी इथं आपली तयारच आहे. आणि आपण आता इथं पाहू शकता, आता कुकरमध्ये शिजवल्यानंतर परत मी इथं सगळी भाजी ही गोल फिरवते. जे या भाजीचा सुगंध सगळीकडेच पसरलेला आहे. आणि ह्या भाजीचा कलर बघा आणि आपल्याला पाहिजे तशी ग्रेव्ही पण इथं एकदम परफेक्ट अशी तयार आहे. आणि मस्त असं भाजीला तर्री पण आलेली आहे. मग काय मंडळी, घरात नवीन पाहुणे आले की मग करायला घ्या दम आलूची भाजी, ते पण माझ्या पद्धतीने, सगळ्यांनाच नक्की आवडेल. मग काय मंडळी, येताना जेवायला दम आलूची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही भाजी आता परफेक्ट अशी शिजलेली पण आहे. शिवाय मी एक दम आलू इथं टेस्ट करून पण पाहते. खायला तर एकदम भन्नाट अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर मग काय मंडळी, करताय ना व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटू नवीन एका.